ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दादा नमस्कार.
तीन तीन मिनिट का, तीन तीन मिनिट. तुझी बायको आहे, ठीक आहे.
अग्नी चहूकडे अनमान जमला नाही कोणाला तर दोष तोट्याचा.
कुमार कुमार, ए चल, ए चल, हे क्या मामा इकडे.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मुख्य उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज भरलाय. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत महायुतीची ताकद दाखवून दिली आहे. यावेळी डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे आजोबा संभाजी शिंदे, आई लता शिंदे, पत्नी वृषाली, मुलगा रुद्रांश असे संपूर्ण शिंदे कुटुंबीय उपस्थित होते. तसेच यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे, आमदार कुमार आयलानी, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह विविध मान्यवर लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
हा बोला, फॉर्म भरायला आले होते तुम्ही आज?
फॉर्म भरायला आज मी आली. श्रीकांत शिंदे माझा मुलग्याचा फॉर्म भरायला खासदार. आज तो तुम्ही तर बघितलं की तो निवडून आलेला आहे. ते एवढी मोठी रॅली, एवढी जनता, सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्यांचा, आमच्या आई वडिलांचा, दोघांचा, साहेबांचा, माझा, सगळ्यांचा श्रीकांतच्या पाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्याला खूप खूप आशीर्वाद.
डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आज फॉर्म भरून आपली हॅट्रिक साधणार आहेत. निश्चितपणे जे 10 वर्षामध्ये त्यांनी काम केलेले, लोकांना काम करणारा लोकप्रतिनिधी आवडत असतो आणि त्यामुळेच उत्स्फूर्तपणे असा चोहोबाजूनी प्रतिसाद आहे. सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि प्रचंड अशी उत्स्फूर्त गर्दी आहे आणि त्यामुळे श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक ही निश्चित झालेली आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.